शेतकरी हा चुकीच्या पद्धतीने लागवडीचा वापर करतो. म्हणजे त्याला सवय काय की एरिया घ्यायचा, फोकळायचा, लागवड घ्यायची, सरी दिसकडायची. कोणतंही रासायनिक खत आहे हे माती आड होणं गरजेचं आहे. म्हणजे ऊसाच्या बाबतीत जर विचार केला तर तुम्ही दोन वेळाच लागवड योग्य पद्धतीने टाकतात. एक सुरुवातीला जो कांडी लागण करतोय तो अगोदर लागवड टाकतो आणि मग कांडी पुरून लगेच माती आड करत असतो, ती माती आड लागवड होते. दुसरी म्हणजे बाळभरणीला एक लागवड टाकत आहे तर ती फोकळून टाकतात माणसं, ती पूर्णपणे वाया जाते, म्हणजे ती काही पिकाला लागू होत नाही. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेला मोठी भरणी करतो शेतकरी ऊसाची त्यावेळेला ती बरोबर मातीआड होते लागवड, कारण लागवड टाकून नंतरच आपण मोठी भरणी करतो, म्हणजे ती लागवड आपल्याला पुरेपूर त्याचा उपयोग होतो. कोणतंही रासायनिक खत आहे हे जर अशा पद्धतीनं तुम्ही मातीआड जर केलं तर त्याचा पुरेपूर रिझल्ट हा आपल्याला मिळत असतो. नेहमी हे लक्षात ठेवायचं नेहमी. मग ती कोणत्याही पिकाला तुम्ही लागवड टाका. एक तर पेरताना लागवड टाकली ती मातीआड होत असत्या पेरणी यंत्रामार्फत, पुन्हा खोडवा कटरनं तुम्हाला ती मातीआड लागवड होते, त्यामुळे त्याचाही पुरेपूर उपयोग होऊ शकतो. आता मोठी भरणी करायची आहे आणि तुमची लागवड टाकायची राहून गेली, आता तुम्हाला मी दाखवले गेल्या वेळी पारीनं लागवड टाकायची, ती मातीआड होते. खोडव्याला मात्र जर तुमच्याकडे कटर वगैरे नसेल, कटर असेल तर ठीकच आहे, कटर मारला असला तर तुम्ही पाला कुठे केला आहे समजा, तर त्यामध्ये तुम्हाला पारीनं अशी लागवड टाकता येत्या. मी गेल्या वेळाच्या व्हिडिओमध्ये पार कशी आहे ते पण दाखवल्या तुम्हाला, आणि लागवड कशी टाकायची ते पण सांगितल्या. झिगझॉग पद्धतीनं दोन्ही बाजूला लागवड खोडव्याला टाकायला लागते. एक तर ह्या बाजूला अशी होलं घेतली एक एक फुटावर, तर ही जी क्रॉस पद्धत झिगझॉग म्हणजे पलीकडच्या बाजूला ह्या दिशेला अशी लागवड पडली पाहिजे, म्हणजे ह्या दोन्हीच्या मध्ये इथं लागवड गेली पाहिजे. ही लागवड टाकण्याची शास्त्रीय पद्धत आहे. आता लागवड वर टाकल्यामुळं काय होते, वर टाकल्यामुळं वाहनामार्फत ती जमिनीतनं वाहून जाते, लिचाट होऊन जाण्याचे चान्सेस जास्त आहेत. मुळं एकतर जवळजवळ सर्वसाधारण जमिनीच्या खाली असतात, लागवड असते तुमची वर, ती मुळापर्यंत पोचू शकत नाही, त्यामुळं तोपर्यंत आपली निम्मी लागवड ही पूर्णपणे वाया जात असते. हेही लक्षात ठेवलं पाहिजे शेतकऱ्यांनी. आपण आता रासायनिक खताचा विचार केला तर रासायनिक खतं खूप महाग आहेत, आणायची आणि टाकायची, पण ती टाकण्याचं पण पद्धती एक आहे, ती शास्त्रीय पद्धतीने गेली पाहिजे. ती एक प्रकारची रसायनं आहेत. आता रसायनांची खतांचं जर चिलेशन आपण केलं, प्रत्येक खताचं आपलं चिलेशन करता येतं. समजा तुम्हाला मोठ्या भरणीचा ऊसाचा ढोस टाकायचा आहे तर आपल्याला जे रासायनिक खत घेतो ते खताचं जर आपण चिलेशन केलं तर चिलेशन कसं करायचं, तर सर्वसाधारण तुम्ही सूक्ष्मद्रव्याचं सेपरेट चिलेशन करायला लागते आणि NPKचं सेपरेट चिलेशन करायला लागत असतं. चिलेशन करायला काय लागतं तर सर्वसाधारण तुम्हाला सेंद्रिय खत कुठलं बी लागतं, मग ते कोंबड खत घ्या, गांडूळ खत घ्या, कंपोस्ट खत कुठलं पण घ्या, करंजी पेन घ्या, लिंबोळी पेन घ्या. ह्याच्याबरोबर जर आपल्याला चिलेशन करून जर लागवड मोठ्या भरणीच्या वेळेला टाकली तर अतिशय उत्तम रिझल्ट मिळतात. चिलेशन का होतं रासायनिक खताचं, तर सेंद्रिय खतामध्ये एक 14 ते 15 प्रकारचे ऑर्गॅनिक ॲसिड आहेत. ते ऑर्गॅनिक ॲसिड त्याचं चिलेशन करतात आणि चिलेशन केलेली लागवड ही पिकांना लवकर अपटेक होत असते. म्हणजे ज्या पिकांना ज्या आता अमोनिया आहे, युरिया आहे, तर युरियाचं अमोनिया आणि पुन्हा नायट्रेटमध्ये रूपांतर झाल्याशिवाय युरिया पीक अपटेकच करत नाही. म्हणजे 3 प्रोसेसमध्ये युरियाला रूपांतरित व्हावं लागतं. तर ते अगोदर चिलेशन याचा अर्थ असा आहे की ते अगोदरच रेडीमेड पिकाला ज्या फॉर्ममध्ये पाहिजे त्या फॉर्ममध्ये तुम्हाला ते लागवड चिलेशनयुक्त तयार झालेली असते, त्यामुळे पीक लवकर अपटेक करतं. दुसरी गोष्ट अशी आहे, चिलेशन केलेली लागवड जर तुम्ही ऊस कुळवताना टाकायची म्हटलं तर जमिनीत साधारण ओलावा पाहिजे आणि जी लागवड टाकायची की लगेच तिची मातीआड होणे गरजेचं आहे. म्हणजे आज लागवड टाकल्या आणि 2-3 दिवसांना मोठी भरणी केल्या ऊसाची चालत नसते ते, कारण त्यातल्या बाष्प म्हणजे निघून जातं. ओलसर लागवड असते थोडीशी चिलेशनमध्ये, अशी ओलसरपणा असतो त्याला लागवडीला आणि ते बाष्पीभवन होऊन जाताना कामा नये. त्यासाठी तुम्ही ज्यावेळा रोटर येईल त्याच दिवशी 2-2 3-3 सारी अगोदर लागवड टाकायची आणि लगेच पुन्हा रोटरनं भरणे ती मातीआड झाली पाहिजे, तरच त्याचा फायदा आणि चांगले रिझल्ट मिळतात. आता एरियाचं कसं होतं, एरियात जर तुम्ही असा फोकळायला लागला, बरेचसे शेतकरी बघतो मी एरिया फोकळूनच टाकतात प्रत्येक पिकाला, गहू असू दे, भात असू दे, हायब्रिड असू दे, ऊस असू दे, फोकळणे एवढं खरं तर ते 50% एरिया हा हवेत निघून जातो, हे सगळ्यांना माहीत आहे, या अगोदर बरेचसे जण बोललेले आहेत. तर NPKचं चिलेशन, आता सूक्ष्मद्रव्याचं चिलेशन कसं करायचं आहे, सूक्ष्मद्रव्याचं चिलेशन तुम्हाला लिंबोळी, करंजी किंवा कोणतंही सेंद्रिय खत सांगितलं त्याप्रमाणे ते सेपरेट चिलेशन त्याचं करायचं आहे. आणि ह्या दोन्ही लागवडी मग एकत्र मिक्स करून सूक्ष्मद्रव्ये आणि NPKची खतं ही टाकून तुम्ही मोठी भरणी करू शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही लागवडी टाकताना उघड्यावर टाकू नका, एकतर पाणी न द्या किंवा ती मातीआड करायची सोय असेल तुमच्याकडं, एक छोटी नांगर नेली जातं बघा, बाळभरणीच्या वेळेला तुम्हाला लागवड टाकता तुम्ही छोटासा हलकासा एक डोस टाकता, तर तुम्ही सरीच्या याबद्दल बगला तोडायचं बारकं एक सायकल कोळप्याला निघालेला आहे, कोळपं मशीन निघालेलं आहे, ती जर मातीआड केली तर त्या लागवडीचा पुरेपूर फायदा होत असतो किंवा त्या पिकाला पुरेपूर त्याचा उपयोग होतो मातीआड केल्यामुळे लागवड. ही महत्त्वाच्या काही टिप्स आहेत ते मी तुम्हाला सांगितल्या. आणि लागवड काय तुम्ही फोकळून अशी उघड्यावर टाकून काय करू नका, लागवड टाकल्यानंतर मातीआड करणं गरजेचं आहे महत्त्वाचं, हे तितकंच सत्य आहे. आणि बरेचसे शेतकरी चुकीच्या पद्धतीनं खतांचे डोस दिले जातात, म्हणजे लागवड टाकायची आणि 2-3 दिवसांना ऊस कुळवायचा किंवा लागवड उघड्यावर टाकायची आणि ती तशीच ठेवायची आणि 4-5 दिवसांना पुन्हा हे करायची. काही काही शेतकरी म्हणजे मातीआड करत नाहीत. हे महत्त्वाच्या टिप्स लागवडी संदर्भात मी तुम्हाला सांगितल्या. NPKचं प्रमाण हे कसं असते, 100ला समजा एरिया आता DAP 1846 घेतला तर तुम्हाला मिळते 50 किलोचं पोतं, तर त्याच्यामध्ये 9% आणि युरियाचं प्रमाण राहणार म्हणजे 18%. म्हणजे 100 किलो जर युरिया घेतला तर 1840 हे शेकडी प्रमाण असते. 1840 हे शेकड्याप्रमाणे प्रमाण असतं त्याचं, म्हणजे 100 किलो प्रमाण असतं त्याचं. म्हणजे 18% तुम्हाला नत्र मिळणार आणि स्फुरद म्हणजे फॉस्फरस हा तुम्हाला 48% मिळतो. जर तुम्ही 2 DAPची पोती टाकली तर तुम्ही त्यातलं एकच पोतं टाकलं तर त्याच्या निम्म्या पर्सेंटानं ते 1840 गेलं म्हणून हे लक्षात ठेवायचं. हे 100ला प्रमाण काढलेलं असतं NPKचं खतांचं प्रमाण हे.